नमस्कार, मी माधुरी कुमकर, Eye One News मध्ये आपले स्वागत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांचा वाढदिवस आज अतिशय साध्या पद्धतीने साजरा झाला. हारतुरे, बुके, शाल या वस्तूंऐवजी विविध प्रकारची पुस्तके शेरकर यांना भेट म्हणून देण्यात आली. सकाळी दिवस उगवल्यापासूनच शुभेच्छा देणाऱ्यांची रांग लागली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक विभागातील मान्यवर, कारखाना संचालक मंडळ, अधिकारी वर्ग, कामगार आणि कारखाना सभासद तसेच ऊस उत्पादक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Eye One News चे संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
सत्यशील दादांचा 37वा वाढदिवस आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा आणि चेअरमन आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे, नवयुवकांमध्ये पण लोकप्रिय आणि अगदी आबालवृद्धांमध्ये पण लोकप्रिय असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सत्यशील दादा. सत्यशील दादांबद्दल मी किती सांगू? अहो, प्रत्येक जो कोणी घरात येईल त्याला आदराने नमस्कार करणारे, प्रत्येकाशी विनयाने बोलणारे, कारखान्यावर इतकं बारीक लक्ष की कारखान्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीचं तंतोतंत निरीक्षण करून नवीन नवीन टेक्नॉलॉजी कारखान्यामध्ये त्यांनी आता आणलेली आहे आणि पूर्ण कारखाना हा संगणकीकरणामुळे म्हणजे कॉम्प्युटराईज झालेला आहे. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या कारखान्यामध्ये नवीन नव्या पिढीने आणलेल्या आहेत आणि एक नवीन नवीन गोष्टींचा म्हणजे स्वागतार्ह अशा गोष्टी विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये आता येत आहेत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची गरुड झेप विघ्नहर सहकारी साखर कारखाना घेतो आहे. सत्यशील दादांच्या नेतृत्वामुळेच हे शक्य आहे आणि मला वाटतं हे नेतृत्व जे आहे ते सगळ्या तरुणांना बरोबर घेऊन जाणार आहे. पण या नेतृत्वामध्ये आपल्या जुन्या संचालकांना सुद्धा ते कधी विसरलेले नाही आहेत. म्हणजे हा जो गुण आहे तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे, हेच मला यावेळी सांगावंसं वाटतं.
दादांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या शिरोली गावातर्फे, शिरोली गावच्या विविध संस्थांतर्फे आणि माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे शुभेच्छा देतो. दादांनी जी गरुड भरारी घेतलेली आहे ती अतिशय तालुक्यामध्ये प्रभावीपणे दिसत आहे. दादा आज सर्व लहान आबालवृद्ध असतील, तरुण असतील, विशेषतः तरुणांच्या गळ्यातले ताईत झालेले आहेत. दादांनी अतिशय कमी वयामध्ये कारखान्याचा कारभार घेऊन जी भरारी घेतली ती त्यांनी मिळवलेल्या बक्षिसांमधून दरवर्षी कारखान्याला प्रथम क्रमांकाची बक्षिसं मिळत आहेत. त्याचप्रमाणे आज तालुका जो आहे हा दादांकडे एका वेगळ्या नजरेने पाहायला लागलेला आहे. दादांनी तालुक्याचं नेतृत्व करावं अशी आज तालुक्यातील आबालवृद्धांची, सर्व तरुणांची इच्छा आहे आणि सर्व तालुक्यामध्ये ही चर्चा आहे. मी आज या दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांना विनंती करतो की त्यांनी तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी पुढे यावं. सर्व तालुका हा त्यांच्या पाठीमागे 100% उभा राहील आणि यश हे दादांना समोर होईल, समोर दादांना बोलवत आहे. फक्त दादांनी हात पुढे करून जाण्याची इच्छा आहे. दादांना मी माझ्या वैयक्तिक थोरवे कुटुंबियाच्या वतीनं मी दादांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
आजच्या आमचे तरुणांचे गळ्यातले ताईत आणि तरुणांचे एक कुशल नेतृत्व जुन्नर तालुक्याचे आणि आपले विघ्नहर कारखान्याचे, विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचे चेअरमन माननीय सचिवदादा शेरकर यांच्या सदस्य वाढदिवसानिमित्त आपण इथे सर्व जण उपस्थित आहात. वडगाव कांदळीतील ग्रामस्थ, साळवाडीचे ग्रामस्थ, ओतूरचे ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आहे आणि कारखान्याचे सगळे सभासद सर्वांच्या वतीने प्रथमतः दादांना या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. दादांचं जे कार्य जुन्नर तालुक्यामध्ये चाललं आहे, तरुणांमध्ये संघटना, इतर संघटनामध्ये सर्व काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत असतात. सर्वांना मिळून मिसळून काम करतात. कुठलाही त्यांचा राजकीय स्वार्थ नसतो आणि सामाजिक काममध्ये त्यांचा एक नेहमी अग्रभाग असतो. आजच त्यांनी सर्वांना एक कारखान्याच्या सर्व सभासदांना आणि जुन्नर तालुक्यातील सर्व जनतेला उद्देशून सांगितलं की मला कुठलीही भेटवस्तू आणू नका. मला भेटवस्तू आणताना पुस्तकं आणा, तीच पुस्तकं दुसऱ्या ग्रंथालयामध्ये अनाथ लोकांना किंवा अनाथ बालकांना ज्यांना वाचनाची खूप आवड आहे आणि तो असं वाचनासाठी ती पुस्तकं तालुक्यामध्ये मला ती भेट देता येईल, असा आदर्श एक हे जुन्नर तालुक्यामध्ये घालून दिला. खरोखरच दादा, तुमचं पहिल्यांदाच असा वाढदिवस या तालुक्यामध्ये असा झालेला आहे. तो असा वाढदिवस कधीच कुठे झाला नाही आणि तो आदर्श आम्हाला हा सर्व तरुणांना पुढे तुमच्या मार्ग घडून दिला आणि याचं सर्व तालुक्यात आम्ही याची ही जे आज तुम्ही हे कार्यक्रम राबवला पुस्तकांचा, तो कार्यक्रम आम्ही इथून पुढे सारखाही पुढे तालुक्यामध्ये हीच प्रत्येकाला समजणार आहोत की वाढदिवस पद्धतीने कुठे फुल गुच्छ न देता किंवा इतर कार्यक्रम न देता, शाल श्रीफळ न देता पुस्तकं देऊन तुम्ही त्याचा काही करावा. आणि दादांचा वाढदिवसानिमित्त अनेक दादांनी कामं केलीत. कारखान्यामध्ये ते सुद्धा चांगलं एक नावारूपाने आणलेलं आहे. आज त्यांच्या प्रशासनाखाली कारखाना एकदम उत्तमरीत्याने चालतो आहे आणि त्यांनी उत्तमरित्या प्रकारे एक बक्षिसं कारखान्याला आत्ताच चांगल्या प्रकारे मिळवून दिलेले आहे. आणि खरोखरच पुन्हा एकदा दादांना या 26व्या वाढदिवसानिमित्त पूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थ वडगाव कांदळे आणि आमच्या पूर्ण तालुक्यातील महिला भगिनी असेल, बचत गट असेल, सर्वांच्या वतीने दादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावो हीच प्रभू चरणी प्रार्थना करतो आणि पुढील आयुष्य त्यांचं राजकीय असो इतर असो पुढे चांगलं जावो.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर आज एक तरुणांच्या मनातलं एक नेतृत्व आणि प्रत्येक तरुणाला म्हणजे जर कोणाकडे विषय काढला तर प्रत्येक तरुणाला हवा हवंसं वाटणारं हे व्यक्तिमत्व आणि 2019चे तरुणांच्या मनातले आमदार सत्यशीलदादा शेरकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर आलेले अनिल शेटभोर, त्याचबरोबर सुनील भाऊ पवार, त्यानंतर इंदोरे साहेब, संजू भाऊ या सर्वांच्या वतीने दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. दादांना पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर कमी वयामध्ये विघ्नहर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला. आज महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 कारखान्यांमध्ये विघ्नहर कारखान्याचं नाव घेतलं जातं. आज सत्यशीलदादा शेरकरांचा वाढदिवस आहे. अनेक नेते मंडळी वाढदिवस वेगवेगळ्या प्रकारे साजरा करतात. सत्यशील दादांचा आजचा वाढदिवस हा पुस्तक भेट देऊन साजरा केलेला आहे. एक नवीन उपक्रम आहे, चांगल्या पद्धतीची कल्पना आहे, एक उमदं नेतृत्व आहे. 2019ची निवडणूक पुढ्यात आहे. जुन्नर तालुका त्यांना खुणावतोय की सत्यशील दादा शेरकर तुम्ही आमचं नेतृत्व करा, तालुका पुढे न्या. अशा प्रकारच्या चांगल्या कल्पना पुढे नेणं एक कौतुकास्पद बाब आहे. माझ्यासोबत सौ ठेकेकर आहेत. आज सत्यशील दादांनी जो वाढदिवस साजरा केला आहे, सगळ्यांनी पुस्तकं प्रेझेंट द्यावीत, हे चांगले स्तुत्य उपक्रम आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
मला ही कल्पना खूपच आवडलेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये ही अभिनव कल्पना राबवणं हे अत्यंत म्हणजे स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि मला तर असं म्हणतं की प्रत्येक नेत्यांनी या पद्धतीने आदर्श घालून बुके किंवा ह्याच्याऐवजी पुस्तकांकडे पुस्तक संस्कृती जवळ करावी आणि वाचनाची गोडी वाढवावी. म्हणजे आजच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये किंवा व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये जर तुम्ही परत पुस्तकांकडे वळाल तर परत तुमचं ज्ञान हे चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत होईल आणि आपली भारतीय संस्कृती ही तत्त्वज्ञान किंवा अध्यात्मावर आधारित आहे, त्याकडे पण आपली हळूहळू वाटचाल होईल. प्रत्येक कला, संस्कृती याचं जतन हे ग्रंथ करत असतात, म्हणून ज्ञान हे ग्रंथाद्वारे मिळवावं हे सत्यशील दादांनी आपल्याला घालून दिली आहे ही गोष्ट, तर सर्वांनी त्याचा जरूर विचार करावा.
नक्कीच आपल्या बुद्धीमध्ये वाढ करायची असेल तर वाचनाची गरज आहे. वाचनामुळे बुद्धी वाढते.
चेअरमन विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
वाचाल तर वाचाल असं म्हणलं जातं ते उगाच नाही. बुद्धीमध्ये वाढ व्हायची असेल, दुसऱ्याला नेतृत्व द्यायचं असेल किंवा आपल्यामध्ये वेगळे गुण दाखवायचे असेल तर वाचनाची गरज आहे. सत्यशीलदादा शेरकर यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो काही उपक्रम राबवलेला आहे तो इतरांसाठी नक्कीच आदर्श आहे. Suresh Wani, I1 news, Shiroli Budruk.